रमेशजी बागवे साहेब, पुण्याचे आमदार माननीय सुनीलजी कांबळे साहेब, विधान परिषदेमध्ये आपल्या समाजाचं प्रतिनिधित्व करणारे तरुण तरफदार असे आमदार अमितजी गोरखे साहेब, मातंग समाजाची सामाजिक प्रभावी अशा प्रकारची संघटना प्रमुख असणारे माननीय विष्णुभाऊ कसबे, अण्णाभाऊ साठेंच्या वैचारिक वारसा या महाराष्ट्रामध्ये चालवणारे माननीय सचिनभाऊ साठे, माजी मंत्री उत्तम प्रकाशजी कंधारे साहेब, आपल्या जिल्ह्याचे सन्माननीय आमदार माननीय जितेशजी अंतापूरकर, माजी आमदार सुधाकररावजी भालेराव, माजी आमदार नामदेवरावजी ससाने, व्यासपीठावरील सर्व संघटना सहभागी झालेले सर्व संघटना प्रमुख, वेळेच्या अभावी मी नावाचा उल्लेख या ठिकाणी टाळतोय, माफी असावी. मित्र हो, मी फार आपला वेळ या ठिकाणी घेत नाही. गेल्या तीन चार तासापासून आपलं हे सगळं कार्यक्रम या ठिकाणी चालू आहे, परंतु ज्या विषयासाठी ही सभा, ही बैठक जी या ठिकाणी चालू आहे याचं गांभीर्य वरच्या नेत्यांना तर लक्षात आलेलं आहेच, परंतु आता समोरच्या मंडळींना सुद्धा याचं गांभीर्य लक्षात आलं पाहिजे. मित्र, अनेकांचे आरोप आहेत की सकल समाजाच्या माध्यमातून कुणाला तरी पुढं करण्याचा प्रयत्न या ठिकाणी होतोय किंवा कुणाला तरी नेता करण्याचा प्रयत्न होतोय, परंतु आपण एक लक्षात घेतलं पाहिजे की हा जो काही कार्यक्रम चाललेला आहे हा कुणाला नेता होण्यासाठी नाही, कुणाला नेता करण्यासाठी नाही, तर समाजाचं हित जपण्यासाठी आहे. आणि म्हणून या आंदोलनामध्ये आपण सर्वांनी भविष्य काळामध्ये आपण अतिशय एकीनं या ठिकाणी पुढच्या काळामध्ये आपल्याला मार्गक्रमणा या ठिकाणी करावी लागणार आहे. मित्र हो, सर्वांनीच सांगितले की नांदेड हे चळवळीचं केंद्र आहे आणि ज्या ज्या वेळेस सामाजिक प्रश्न उद्भवले त्या त्यावेळेस या महाराष्ट्राला दिशा देण्याचं काम या नांदेडनं या ठिकाणी केलेलं आहे. दोन हजार आठ साली ज्यावेळेस लहुजी साळवेंचा अहवाल महाराष्ट्र राज्य सरकारकडे त्या ठिकाणी सादर झाला त्यावेळेस ही पहिला कार्यक्रम सादर झाला दोन तीन दिवसामध्येच अशाच प्रकारचे याच भव्य सभागृहा सभागृहामध्ये आपण त्या काळामध्ये घेतलेला होता. आणि म्हणून सकलने जे हे काही पाऊल उचललं हे अतिशय चांगलं पाऊल या महाराष्ट्रामध्ये उचललेलं आहे. आणि या दृष्टिकोनातून सगळे महाराष्ट्रामध्ये ज्या ज्या विविध पक्षाचे जे राजकीय पक्षाचे नेते मंडळी आहेत, सामाजिक संघटनाचे प्रतिनिधी आहेत, या सर्वांच्या माध्यमातून महाराष्ट्रामध्ये एकी होत असताना आपण या प्रयत्नामध्ये या ठिकाणी सहभागी झालं पाहिजे आणि याचे याचं कुठेतरी बळ वाढलं पाहिजे. या दृष्टिकोनातून आम्ही या ठिकाणी सांघिकरित्या या ठिकाणी प्रयत्न केला. खरं म्हणजे आम्हाला तुमच्या सगळ्यांचे या ठिकाणी आभार मानलं पाहिजे.
मातंग समाजाच्या इतिहासामध्ये असं कधीच झालं नाही, म्हणून ऐतिहासिक सभा जे अनेक लोकांनी या ठिकाणी उल्लेख केला, खऱ्या अर्थाने ऐतिहासिक सभा आहे. एवढी नेत्यांची मांदियाळी एका स्टेजवर येण्याची राज्यातली पहिलीच वेळ आहे आणि म्हणून खऱ्या अर्थानं मातंग समाजाच्या लढ्याला फार मोठं बळ या कार्यक्रमाच्या माध्यमातून सकल समाजाच्या व्यासपीठावरून या ठिकाणी मिळाल्याशिवाय या ठिकाणी राहणार नाही. मित्रो, अनेकांनी आपले विचार या ठिकाणी मांडण्याचा प्रयत्न या ठिकाणी केलेला आहे. मी एक दोन गोष्टींचा उल्लेख या ठिकाणी करून मी माझं मनोगत या ठिकाणी थांबवण्याचा प्रयत्न या ठिकाणी करतोय. मित्रो, आपण केवळ सकल मातंग समाज म्हणूनच आपण या महाराष्ट्रामध्ये आपण लढतो आहे. माझी विनंती राहील सकल समाजाच्या सर्व ऑर्गनायझर्सना की कारण आपण जवळपास अठ्ठावन्न जातींची लढाई आपण या ठिकाणी लढतो आहे. एक जात सोडून सर्व अठ्ठावन्न जातीची आपण लढाई आपण या ठिकाणी लढतो आहे. म्हणून हे लढत असताना सकल समाजाच्या या कार्यक्रमामध्ये, आंदोलनामध्ये इतर जातींचाही समावेश करून घेता आला तर तो महाराष्ट्राच्या दृष्टिकोनातून एक चांगलं पाऊल या ठिकाणी ठरेल असं मला या ठिकाणी वाटतं आणि चळवळीची व्याप्तीसुद्धा या ठिकाणी मोठ्या प्रमाणात वाढू शकतं अशा प्रकारचं मला या ठिकाणी बोलावंसं वाटतं. मित्रो, उत्तर भारताप्रमाणे D S C deprived schedule caste जी काही वंचित जाती आहेत या वंचित जातीला एकत्र आणण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी झाला आणि मग महाराष्ट्रात तसा जर प्रयत्न या ठिकाणी झाला तर निश्चितप्रमाणे एक चित्र या महाराष्ट्रामध्ये अधिक चांगल्या पद्धतीचे या ठिकाणी होऊ शकतं. या ठिकाणी बोलत असताना आमच्या लहुजी शक्ती सेनेचे संस्थापक माननीय विष्णुभाऊने आम्हाला या ठिकाणी एक पदवी दिली, मांगवीर पदवी. मला वाटतं याच्यापेक्षा कोणती पदवी फार मोठी आम्हाला या ठिकाणी दुसरे कोणी या ठिकाणी देऊ शकेल असं मला या ठिकाणी वाटत नाहीये. सर्वोच्च न्यायालयाचा निकाल लागला, हरियाणा, तेलंगणा आणि आंध्र प्रदेशामध्ये अंमलबजावणीला त्या ठिकाणी सुरुवात झाली. या ठिकाणी सुरुवातीलाच या ठिकाणी तिथल्या तेलंगणाच्या सरकारचं या ठिकाणी अभिनंदन करण्याचा ठराव या ठिकाणी मांडला. निश्चितप्रमाणे त्या सरकारचे त्या ठिकाणी आम्ही अभिनंदन करू. महाराष्ट्रामध्ये या ठिकाणी सरकारने बदर समितीची या ठिकाणी नेमणूक या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये निवडणुकीच्या अगोदर या ठिकाणी केलेली आहे. मित्र हो, आपल्याला कल्पना आहे मागच्या विधानसभेच्या निवडणुकीच्या अगोदर शासनाने हे पाऊल उचलल्यामुळं महाविकास आघाडी म्हणजे आघाडी सरकार च्या पाठीमागं महाराष्ट्रातील मातंग समाजानं फार मोठ्या प्रमाणात ताकद देण्याचा या ठिकाणी प्रयत्न केला आणि म्हणून एक विश्वास या सरकारला दिलेला असताना आता सरकारने आपल्या या मातंगाचा विश्वास या ठिकाणी मिळवण्याचा प्रयत्न या ठिकाणी केला पाहिजे. आणि म्हणून या अबकडेची अंमलबजावणी तातडीने जर करण्याचा प्रयत्न या ठिकाणी केला तर या ठिकाणी चांगलं या ठिकाणी घडू शकणार आहे. जनगणनेचा प्रश्न आहे. जनगणनेचा प्रश्न या ठिकाणी एकोणीसशे एक्क्याऐंशीचा नंतर जी एक्क्याण्णवची जनगणना झाली त्यामध्ये फार मोठी तफावत त्या ठिकाणी दिसून येते. ही जनगणना या ठिकाणी दुरुस्त करून या ठिकाणी कुठेतरी आपल्या समाजाला न्याय मिळवून देण्याच्या दृष्टिकोनातून प्रयत्न करावा लागेल. सकल समाजाच्या वतीनं एकोणीसशे एकसष्टची जनगणना ग्राह्य धरावी अशा प्रकारची मागणी या ठिकाणी पुढे आली. नुकतंच केंद्र सरकारनं जनगणना या ठिकाणी या देशामध्ये या ठिकाणी लागू केली. लागू लागू करून जनगणना करण्याचा प्रयत्न या ठिकाणी करतायत. आणि या माध्यमातून चांगलं पाऊल या ठिकाणी त्या केंद्र सरकारनं जरी उचलले असेल तर ती जनगणना व्हायला या ठिकाणी फार मोठा वेळ या ठिकाणी लागणार आहे. म्हणून माझे विद्यमान सरकारमधल्या प्रतिनिधींना, आमदारांना या ठिकाणी माझी विनंती राहील की या ठिकाणी तेलंगणा सरकारनं अतिशय दोन महिन्यामध्ये अनुसूचित जाती अंतर्गत वर्गीकरणाचा निर्णय त्या ठिकाणी घेतला, कशा पद्धतीने त्या ठिकाणी सर्वे केला याचं आकलन करून शासनाने जर तातडीनं पाऊल उचलण्याचा प्रयत्न केला तर निश्चितप्रमाणे याच्यामधून चांगलं कुठेतरी आउटपुट निघू शकेल असं मला या ठिकाणी वाटतं. वीस मेचं आंदोलन मुंबईला आहे. अनेकांनी या संदर्भात कशा पद्धतीनं घरोघर जायचं, या ठिकाणी जास्तीत जास्त लोक जा मुंबईला न्यायचं अशा प्रकारचा विचार या ठिकाणी मांडण्याचा या ठिकाणी प्रयत्न केला. निश्चितप्रमाणे मी एवढंच या ठिकाणी आपल्या सर्वांना व्यासपीठावरच्या सर्व मंडळींना मी सांगू इच्छेन, ज्याप्रमाणे आमचे रमेशदादा बागवे यांनी सांगितलं, आमच्या कांबळे साहेबांनी सांगितलं, गोरखे साहेबांनी सांगितलं की आम्ही मुंबई आणि पुण्यामधनं आम्ही त्या त्या ठिकाणी जास्तीत जास्त आम्ही लोक नेण्याचा प्रयत्न करू. परंतु मी एवढंच सांगू इच्छितो, मुंबई आणि पुण्याच्या नंतर नांदेडचा नंबर लोकसंख्या नेण्याच्या बाबतीमध्ये जास्तीचा राहील, एवढं आश्वासन मी आपल्या सर्वांना या ठिकाणी देऊ इच्छितो. मी जाता जाता मी एवढंच बोलेन, अनेक गोष्टी आहेत परंतु काही अडचणी आहेत. बा अमित गोरखे साहेबांना आणि सुनील कांबळे साहेबांना मुंबईला प्लेन पकडायचा आहे आणि त्याच्यापूर्वी काही मिनिटे त्यांना पत्रकार परिषदेला देता यावं म्हणून फार जास्त वेळ या ठिकाणी घेत नाही. अनेकांचे अनेक विचार या ठिकाणी मांडण्याचा प्रयत्न या ठिकाणी केला. लोखंडे साहेबांनी सांगितलं की नांदेड हे मांगाची राजधानी आणि खरं आहे, तुम्हाला सांगतो, ज्या ज्या जे जे नेतृत्व महाराष्ट्रामध्ये पुढं आलं, नेतृत्व केलं, महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळामध्ये गेलं, त्या त्या लोकांना या नांदेड जिल्ह्यातल्या लोकांनी ताकद देण्याचा प्रयत्न मागच्या काळामध्ये या ठिकाणी केलेला आहे. आणि म्हणून जे जे नेतृत्व आपण या माध्यमातून आपण करताय निश्चितच समाजाची आठवण ठेवेल असं मला या ठिकाणी वाटतं. मी एकच म्हणेन, कुणीतरी घोषणा दिली की आता वीस मेला कोणताही पक्ष कुणाचा नाही, केवळ मांगाचा पक्ष राहील. मी त्याही पुढे येऊन जाऊन सांगतो की वीस मे पर्यंत आपल्याला अजून थोडासा कालावधी आहे आणि म्हणून वीस मे पर्यंत मी माझा कोणताही पक्ष नाही, मी कोणत्या पक्षाचा नाही, आता एकच लक्ष, पाच लक्ष. आणि या घोषणेला अनुसरून आपण सर्वजण एकीने आपण उद्याच्या जन आक्रोश महाआंदोलना आपण मुंबईला धडक देऊ आणि सरकारला निर्णय तातडीने घेण्यासाठी बाध्य करू, एवढंच.